नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कोकण पदवीधरमधून महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांची हॅट्रिक. डावखरेंना एक लाख सातशे एकोणीस मतं तर महाविकास आघाडीचे रमेश कीर यांना अठ्ठावीस हजार पाचशे पंच्याऐंशी मतं. बांदा देऊळवाडी येथील विराज परब यांच्या घरावर सागाच्या झाडाची फांदी कोसळली. यात त्यांच्या घराच्या पत्र्याची आणि पाण्याच्या टाकीचं नुकसान झालं. ही घटना काल दुपारी घडली. कुडाळात एसटी वाहक चालकांचं काम बंद आंदोलन. नव्या वेळापत्रकाला विरोध. चर्चेअंती चार तासांनी वाहतूक सुरू. मालवणमध्ये भाजप आणि ठाकरे सेनेत कलगीतुरा रंगलाय. काल हरी खोबरेकर यांच्यावर अभि लाड यांनी केलेल्या टीकेला ठाकरे युवा सेनेचे अक्षय रेवणकर यांनी प्रत्युत्तर दिलंय. अभि लाड यांनी सर्वप्रथम स्वतःच्या वाडीतील पाण्याचा प्रश्न मिटवावा. लोकसेवेची कारकीर्द असलेल्या खोबरेकरांसारख्या कार्यसम्राट नेतृत्वावर टीका करण्याचा बालिशपणा करू नये. खोबरेकर यांचं जिल्हा परिषदेतील काम तुमच्याच तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षांना विचारून घ्या, असं त्यांनी म्हटलंय. जर्मनमध्ये चार लाख तरुण तरुणींना नोकरी मिळणार. राज्य सरकारचा जर्मन सरकारशी करार. मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.